अमरावती मतदारसंघातल्या मतदारांना या भागाच्या लोकप्रतिनिधीकडून कोणत्या अपेक्षा आहेत आणि मतदारसंघातल्या कामांबाबत, तिथल्या समस्यांबाबत त्यांना काय वाटतं हे आता जाणून घेऊया.
मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. विद्यमान खासदारांनी ते सोडवण्याचा प्रयत्न केला काय तर केला, निश्चितच केला, परंतु अजूनही त्यासाठी प प्रयत्न आवश्यक आहे. मेळघाटामधील आदिवासींचे स्थलांतरण, कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू यासोबतच कृषीवर आधारित प्रकल्प इथे नाही आहे. औद्योगिक जे प्रकल्प व्हायला पाहिजे तशा पद्धतीचं नाही आहे. क्रीडांगणाचे अनेक विषय प्रलंबित आहे. शेतकरी आत्महत्येचा सारखा विषय आहे. त्यामुळं इथल्या लोकप्रतिनिधींनी आदर्श मांडण्यासाठी सभागृहामध्ये राष्ट्रीय मुद्दे मांडण्यासोबतच स्थानिक प्रश्न म्हणजे जिल्ह्याचे प्रश्न आणि विदर्भाचे प्रश्न मांडले गेले पाहिजे. विदर्भाच्या अनुशेषाचा प्रश्न मांडला गेला पाहिजे.
अमरावतीमध्ये मा मानतो की विदर्भातील एक महत्त्वाचा जिल्हा असून नागपूरनंतर महत्त्वाचं स्थान त्याला त्या ठिकाणी प्राप्त होत आहे. शिक्षणाच्या दृष्टीनं विविध प्रकारचे कॉलेजेस या ठिकाणी आहे, तर त्यांच्यासाठी मोठ्या उच्च दर्जाचं शिक्षण, मोठ्या प्रमाणात संध्या त्यांना निर्माण व्हाव्या. मेळघाटासारखा जो प्रश्न आहे, अतिशय वंचित आणि आदिवासी लोक आहेत, त्यांच्या जीवनमरणाचा, पाण्याचा, याचा त्याचा जो संघर्ष आहे तो त्या ठिकाणी संपला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तर इथल्या तरुणांच्या हातांना, स्थानिक लोकांना या ठिकाणी रोजगार मिळावा यासाठी जसं आता टेक्स्टाईल पार्क या ठिकाणी येणार आहे, तर अशाच प्रकारचे नवीन नवीन प्रकारचे उद्योग आणावे.